नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज दोन डोनट बनवत आहे. त्याच्यासाठी दोन पेले मैदा घेतलेला आहे. ह्याच पेल्याने मापून घेतलं बघा. दोन पेले मैदा घ्यायचा आहे आणि एकदम अर्धा पेल्याला पण कमी साखर घ्यायची. साखर मिक्सरला बारीक करून घेतली आहे. हे बघा, अर्ध्याला पण कमी घेतलेला आहे. आता चिमूटभर मीठ टाकायचं अर्धा चमचा आणि चार चमचे तेल टाकले भाजीचं, जे आपण भाजीला वापरतो ते गोड तेल टाकलेलं आहे. आणि आता बेकिंग पावडर टाकायची आहे अर्धा चमचा. बेकिंग पावडर टाकल्याच्या नंतर टाकायचं आहे सोडा खार. हा गोड सोडा आपण भजीला वापरतो तो सोडा आहे, पाव चमचा. आणि चला आता आपण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर दही टाकायचं आहे. दहीमध्येच आपल्याला मळायचं आहे पीठ, पाणी बिलकुल नाही वापरायचं. अगर दही तुमच्याकडं थोडं असेल तर दा दूध पण वापरू शकता तुम्ही. मी दह्यामध्येच आणि पावडर टाकायला विसरली होती, दुधाची पावडर. दुधाची पावडर एक पुडी टाकली ती. आणि आता मस्तपैकी मळून घेतलेलं आहे पीठ. कमी पडलं तर थोडंसं दही अजून टाकायची, पण दह्यामध्येच मळायचं, जास्त पातळ नाही व्हायला पाहिजे. जसं आपण क पीठ आपलं चपातीला कणिक मळतो ना त्याप्रमाणे. चला आता हे ठेवून द्यायचं आहे, कारण तुमच्याकडे वेळ असेल तर एक तासासाठी तरी हे ठेवून द्यायचं आहे. मी अर्धाच टा तास ठेवले, अर्धा तासला पण कमी आहे. चला आता पीठ मळून झालेलं आहे बघा, थोडं म्हणजे मुरलं आहे, छान मुरलं आहे. अगर तुमच्याकडे वेळ असेल तर एक तास भिजत ठेवा, म्हणजे छान आणून पीठ म मुरून जातो आहे. जे करून आपल्याला का नाही डोनट जे बनवले ना मस्त फुगून येतात. चला आता मैदा लावून आपल्याला वा लाटून घ्यायचं आहे. लई जाड पण नाही ठेवायचं आणि लई बारीक पण नाही ठेवायचं आहे, मिडियम साईजने लाटून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं लाटलं आहे मी, जास्ती जाड पण नाही आहे, जास्ती बारीक पातळ पण नाही आहे. चला आता माझ्याकडं काही नाही आहे, मोठी साईजच्या डब्याचं झाकण आहे, त्याच्याने मी गोल गोल बनवत आहे पुरीसारखं. चला एका च चपातीमध्ये दोनच बसवलेत मी. आणि जे आपण लहान मुलांना औषध पाजतो का नाही ते घ्यायचं आहे टोपण, आणि मधला भाग जे आहे याच्याने आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, छान झालं मस्तपैकी. आता असे सगळे करून घ्यायचे आहेत आणि एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचे आहे. एका पुन्हा एकदा दाखवते तुम्हाला करून. हे बघा, आरामात निघालं. चला आता तेल ठेवलेलं आहे. तेल जास्ती गरम नाही होऊन द्यायचं आहे. पहिले तेल गरम करून घ्यायचं आहे आणि गॅस बारीक करायचा आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला हे डोनट टाकायचं आहे. अशा प्रकारे बघा किती फुगलं आहे मस्तपैकी टम, आणि आतून एकदम मऊ आहे. तेल कमी होतं म्हणून पुन्हा टाकलं आहे तेल. आता याच्यामध्ये दोन दोन तीन तीन मी फ्राय करून घेत आहे डोनट. पण घ्या हे गॅस जे आहे ना बारीकच पाहिजे, जास्त फुल नका ठेवू, नाही तर आतून कच्चं राहून जातं आहे आणि वरनं जास्ती लवकर लाल होऊन जातं. आणि हे आता आणलेत आपल्याला डेकोरेशनसाठी, हे जे मी कॅडबरी आहे दुधाची आणि हे जे आहे आपली डेअरीमेड कॅडबरी आहे. याच्यामध्ये दूध गरम केलं आहे आणि गरम करून दूध टाकलं तरी पिघळत नाही आहे. तर टोपामध्ये खाली पाणी ठेवलं आहे, पाणी उकळायला लागल्यावरती वाटी ठेवलेली म्हणजे छान पिघळल्या गेलं आहे बघा. दोन्ही पण मी चॉकलेट तसेच पिघळून घेतलेत. आणि आपल्याला आता गरम गरम चॉकलेटमध्ये डोनट आहे ते कॅडबरी लावून काढून घ्यायचं आहे बाजूला. हे बघा अशा प्रकारे नातूला पाहिजे होते डोनट म्हणून बनवलं. आणि जे व्हाईटवाला आहे ना ते बारीक पिशवी होती प्लॅस्टिकची, त्याच्यामध्ये टाकून बारीक त्याला होल करून आणि त्याची डिझाईन काढली आहे बघा. दुधाची जी चॉकलेट होती ना त्याच्याने केलं हे. खूपच छान झालं, पण आवडले. तुम्ही तुम्ही पण करा आणि सबस्क्राईब करा.